दोन वर्षे गळती चालू आहे. आता सुद्धा प्रति सेकंद दोनशे सत्याहत्तर लिटर पाणी या काळम्मावाडी धरणातून या ठिकाणी जात आहे. तर ते गळती थांबवण्यासाठी महत्त्वाचा विषय आहे.
तो उत्तर मी इकडून देणार आहे का कोणी?
अजून त्याच्यावर कुठली कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. सरकारचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि नाहीतर उन्हाळ्याला पुन्हा संपूर्ण जिल्ह्यावर याचा ताण पडू शकतो, हे आपल्या माध्यमातून सरकारला मी निदर्शनास आणून देतो.
उत्तर घेऊन आले. बरं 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 नाही, पण त्यांच्या टू एटी नाईन त्यांच्या टू एटी नाईन वरती उत्तर कोण देणार? यांना टू एटी नाईन मांडायची आहे, पण त्या उत्तर सरकारकडून कोण देणार? शंभूराजे देणार आहे.
आपला विषय गंभीर आहे आणि गळती असेल तर ती तपासावी लागेल.
यांच्या याला नाही, यांचं टू एटी नाईन विरोधी पक्षाच्या विरोधी पक्षाचं नाही, असं विरोधी पक्षाची टू एटी नाईनला मला उत्तर द्यायला लागेल ना.
आपण जलसंपदा खात्याला आपण सांगू, बंटी पाटलाच्या धरणाची गळती आपण बंद करू.
हा, काय चाललंय सभागृहात?
आता असं आहे अनिल परबजी,
नाही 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 सभा सभा.
मी सांगतो, थांबा जरा, थांबा. परब साहेब, तुम्हाला उत्तर माहिती आहे सगळं काय आहे ते. सामूहिक जबाबदारी, तुम्ही खाली बसा, खाली बसा. नाही ठीक आहे, खाली बसा. मी उभी आहे, मी उभी आहे, खाली बसा दोघही जण. अनिल परब महाजन साहेब खाली बसा. मी आता सभागृह थांबू का काम कर? तुम जायचंय का साहेबांना म्हणून तहकूब करायचंय का? हा नाही, मग थांबा जरा, खाली बसा, उत्तर ऐकून घ्या. हा, समज देण्याच्या आधी हे पहा, त्यांना सगळं माहिती आहे की आणि अनेक वेळेला ही सामूहिक जबाबदारी असते. महत्वाचं असं की आपल्याला निवेदन येऊन त्याची दखल घेण्याशी मतलब आहे ना. परब साहेब, तुम्ही संसदीय कार्यमंत्री होता, तुम्ही अहो परब साहेब, तुम्ही संसदीय कार्यमंत्री असताना आणि परिवहन मंत्री असताना सुद्धा सामूहिक जबाबदारी म्हणून इतर खात्यांना आदेश देत होतात. असंच असतं त्याच्यामध्ये जे आहे ते. ठीक आहे, आता ठीक आहे, दखल घेतलेली आहे आता. नाही नाही, बस बस, पुरे खाली बसा सगळ्यांनी. त्याच्यामध्ये जे आहे ते नाही नाही, मी सांगितलं त्यांना, माझं मत सांगितलं. आता हे पहा, यांचे टू एटी नाईनचा आग्रह आहे आपला, परंतु उत्तर द्यायला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही सभागृहात नाही आहेत तिथे. आणि टू एटी नाईनचा विषय अतिशय त्या स्पेसिफिक डिपार्टमेंट्सचा आहे आणि त्याला सगळ्यांना एक उत्तर किंवा सरकारची काय तयारी आहे पाहिजे असतं. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ते ज्या क्षणी येतील सभागृहात आज त्या क्षणी ते टू एटी नाईन मी घेते. त्यामध्ये जे आहे ते त्याच्या अगोदर माझं पूर्ण सामूहिक जबाबदारी आहे, पण सामूहिक जबाबदारी कसली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये परब साहेब तुम्ही जरा शांत राहा. हां निदान नाही नाही शांत राहा. त्यांना काय नाही, त्यांना जास्त स्फूर्ती आली आहे, बसा खाली. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं, हां आता काही विषय जे आहेत, राज्यपालांचं अभिभाषण सुरू करायला पाहिजे आपल्याला. राज्यपालांचं अभिभाषण सुरू कराय.